नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये सध्याच्या स्थितीला कापसाला व तुरीला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. बाजार समिती hingoli आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जालना आवक पाचशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा आठ हजार पाचशे शहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक एक हजार एक क्विंटलमध्ये जात गज्जर, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो आठ हजार पाचशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात नऊ हजार एकशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल.